नमस्कार सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत पाहूयात आजच्या ठळक घडामोडी ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हके यांच्यावरील हल्लेखोरांवर मोका लावावा त्यांची टेस्ट करावी तसंच हकेना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आलंय दरम्यान ओबीसीचा आवाज दाबून त्यांचं नेतृत्व संपवण्याचं कटकारस्थान सुरू असून येणाऱ्या काळात ओबीसी बांधव त्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने यांनी व्यक्त केली आहे यावेळी ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील गुरव माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार माजी नगरसेवक सविता मदने माजी नगरसेविका कल्पना कोळेकर सुरेश पांढरे माजी नगरसेवक अतहर नायकवडी प्रसाद वळकुंडे हरिदास लेंगरे आदींसह इतर अनेक मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते 啊，对。<noise> <noise> आज जिल्हाधिकारी साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी सांगली जिल्ह्यातील ओबीसी बांधव त्यामध्ये आमचे प्रमुख सहकारी सुनील गुरो ओबीसीचे जिल्हाध्यक्ष नगरसेविका संविताई मतने राजेंद्र कुंभार कल्पनाताई कोळेकर त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र मुनीर मुल्ला अरबाज मुल्ला पांढरेसाहेब असतील बाळासाहेब खांडेकर आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जो लक्ष्मण हरकेसरांच्या वरती दोन तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये जो बॅड हल्ला झाला आणि हल्ला करून माणूस भयभीत झाल्यानंतर चेहरा डाऊन झाल्यानंतर ते दारू पिलेत अशी त्यांची बदनामी ना करण्याचा जो प्रयत्न केला आणि शासनाचा डॉक्टरांचा जो अहवाल आला त्यांनी कोणतंही मद्यप्राशन केलं नाही असं क्लिअर अहवाल आला म्हणजे एक ओबीसी नेतृत्वाचा आवाज दाबण्याचा एक ओबीसी नेतृत्व संपवण्याचा जो प्रयत्न जे हल्लेखोर आहेत ते करतात त्यांचा निषेध व्यक्त करून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील एस पी साहेब असेल यांना आम्ही निवेदन देतो आहे की झेड प्लस सुरक्षा हक्केसरांना त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आंदोलन करणारे आमचे सहकारी मित्र नवनाथ वाघमारे मंगेश ससाने यांच्यासुद्धा जीवितास धोका आहे कारण जो जो ओबीसीचा आवाज उठवतो आहे त्यांचा आवाज दाबण्याचा त्यांच्यावरती दहशतीचा वापर करण्याचा जो बेकायदेशीरित्या उद्योग चालू आहे त्यांची टेस्ट करावी आणि त्यांच्यावरती मोकाअंतर्गत कारवाई करायला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लोकशाहीमध्ये जो व्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार दिलेला आहे त्या व्यक्तिस्वातंत्र्यावरती घाला घालण्याचा जो उद्योग या हल्लेखोरांनी जो चालू केला आहे त्यांना जशास तसं ओबीसी बांधवसुद्धा इथून पुढच्या काळामध्ये उत्तर देतील पण आमची पहिली मागणी शासनाला आहे की यांचा बंदोबस्त तात्काळ करावा त्यांच्यावरती मोका अंतर्गत गुन्हे दाखल करून ही संघटित गुन्हेगारी मोडीत काढावी कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्यांचा हक्क मागणं न्याय मागणं कायदेशीर हक्क आहे हक्केसर घटनेप्रमाणे त्यांची जी भूमिका मांडत आहेत ओबीसी बांधवांची त्याला त्यांच्याकडे उत्तर देण्याला जागा नसल्यामुळं त्यांचा आवाज दाबणे आणि ओबीसीचं नेतृत्व संपवण्याचा जो कट कारस्थान आठ दिवस त्यांची रेखी करून त्याच्यावर पाळत ठेवून ज्यावेळी सिक्युरिटी घरला जाते सर मित्राच्या घरी जेवायला बसले होते अशा वेळी त्यांच्यावरती पंचवीस जण येऊन हल्ला करतात आणि अचानक तुम्ही दारू पिलाय का नाही असं विचारून त्यांची बदनामी करणे त्यांना प्रेशर आणणे म्हणजे भविष्यामध्ये ओबीसीसाठी कुठलंही नेतृत्व पुढे येऊ नये असा जो उद्योग चालू आहे प्रस्थापितांचा त्याला निश्चितपणे ओबीसी बांधव या महाराष्ट्रामधील या जिल्ह्यामधील जाब विचारल्याशिवाय राहणार नाही ओबीसीचे नेते माननीय लक्ष्मणजी हक्के यांच्यावर हल्ला करून खऱ्या अर्थानं ओबीसीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न प्रस्थापितांच्याकडून केला जातोय हा कुठंतरी थांबला पाहिजे आज अखंड महाराष्ट्रभर जनता ओबीसीची जनता एकत्र होऊन माननीय ओबीसीचे नेते लक्ष्मण हक्के साहेब यांच्या पाठीशी उभी राहत आहे आणि हा ही सगळी जनता एकत्र येऊन ओबीसीचं संघटन झालं तर याचा कुठंतरी त्रास होईल असं इतरांना वाटतंय आणि म्हणून त्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांच्यावर हल्ले करून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणात केला जातोय आणि म्हणून आज सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व प्रतिनिधींनी ओबीसींच्या प्रतिनिधींनी एकत्रित येऊन जिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि खरोखरच ज्यांनी कुणी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्या टेस्ट कराव्या त्यांच्यावर मोका दाखल करावा अशी आमची समस्त सांगलीकरांची विनंती आहे